हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचेसुद्धा केस खूप कोरडे झालेले असतील, केस खूप गळतायत, केसांमधली चमक, शाईन कमी झाली असेल, असे जर तुमची समस्या असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. आपण सगळे आपल्या केसांची खूप काळजी घेतो आणि आपल्या प्रत्येक महिलेचं आपल्या केसांवरती भरपूर प्रेम असतं, कारण केस आपल्या सौंदर्याचा अविभाज्य भाग आहे. त्यासाठी आपण बाजारामध्ये मिळणारे महागडे प्रोडक्ट्स वापरतो, त्या प्रोडक्ट्सवर आपला विश्वास असतो, पण कधीकधी ते प्रोडक्ट्स आपल्याला युजफुल ठरत नाहीत, आपल्याला त्याचा फायदा होत नाही. पण आज मी तुम्हाला असा एक gharguti upay सांगणार आहे जो की अगदी साधा सोपा उपाय आहे. कुणीही हा उपाय करू शकतं आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि एकही रुपया आपल्याला खर्च करायचा नाही. याचा रिझल्ट इतका छान मिळेल की तुमच्या केसांमधली शाईन बघून प्रत्येकजण तुम्हाला विचारेल की तुम्ही नक्की केसांसाठी काय करता. आज आपण बोलणार आहोत आपल्या रोजच्या चहा पावडरबद्दल, पण ती चहा पिण्यासाठी नाही तर तुमच्या केसांसाठी. चला तर मग जाणून घेऊया चहा पावडरच्या पाण्याचा हा जादुई उपाय. चहा पावडरच्या पाण्याने केस धुण्याचे खरंच फायदे आहेत का, ते कसं वापरायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच याने नक्की फायदा होतो का? चला तर मग केसांची निगा राखण्याच्या या अद्भुत प्रवासाला आपण एकत्र सुरुवात करूया. तर आजच्या आपल्या या घरगुती साध्या सोप्या उपायासाठी आपल्याला पहिलं साहित्य इथं लागणार आहे ती म्हणजे चहा पावडर. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये चहा पावडर अवेलेबल असते आणि दररोज आपण तिचा वापर करत असतो. पण इथून पुढे ना चहा पावडरचा वापर फक्त चहा बनवण्यासाठी न करता आपल्या केसांच्या काळजी घेण्यासाठी सुद्धा करायचा आहे. आपण याच्या अगोदरसुद्धा जेव्हा मेहंदी वगैरे केसांना लावतो तेव्हासुद्धा आपण कॉफी किंवा चहा पावडर त्याच्यामध्ये टाकतो का, तर त्याच्यामुळे आपल्या केसांना एक नैसर्गिक चमक येते, शाईन येते आणि केस आपले नॅचरली सुंदर दिसायला लागतात. तर तसाच चहा पावडरचा एकदम साधा सोपा उपाय आपण आज करणार आहोत. तर आता तुम्ही इथं बघू शकता या चहा पावडरमध्ये ना मी थोडेसे कढीपत्ता सुकवलेला होता तर तो बारीक करून टाकलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा प्लेन चहा पावडर असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कढीपत्तासुद्धा आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर असतो, म्हणून मी या चहा पावडरमध्ये थोडासा ॲड करून ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट इथं लागणार आहे ते म्हणजे पाणी. आता केसांचा उपाय आपण जो काही gharguti upay करतो त्यासाठी शक्यतो बोरचं पाणी अवॉइड करायचं. फिल्टरचं पाणी किंवा बोरचं जरी पाणी तुम्ही वापरणार असाल तर व्यवस्थित ते उकळवून घ्यायचं आणि मगच वापरायचं, कारण बोरच्या पाण्यामुळे प्रचंड प्रमाणात आपल्याला केस गळती होते, आपल्या केसांचं भरपूर जास्त नुकसान होतं. तर चला आता या दोनच गोष्टी वापरून आजची होम रेमेडी आपल्याला करायची आहे आणि ही होम रेमेडी मी या स्टीलच्या पातेल्यामध्ये करणार आहे. तर आता हे स्टीलचं मी भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. आता हे पाणी ॲड केल्यानंतर ना साधारणतः तुम्ही बघू शकता एक ग्लास इतकं पाणी आहे. तर हे पाणी मी गॅसवर थोडंसं कोमट करणार आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे चहा पावडर. खूप जास्त आपल्याला कुठलेही घटक वापरायचे नाहीत, एकदम साधी आणि सोपी ही होम रेमेडी आहे.
ही जरी तुम्ही एकदा केली तर पहिल्या वापरामध्येच तुम्हाला अगदी 100% रिझल्ट मिळणार आहे. तुमचे केस सिल्की सॉफ्ट होणार आहेत आणि केस गळतीसुद्धा खूप जास्त प्रमाणात कमी होणार आहे. केस धुतल्यानंतर आपल्या केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात गुंता होतो आणि तो गुंता काढण्यासाठी सुद्धा आपली भरपूर जास्त प्रमाणात केस गळती होते. पण या उपायाने नक्की तुम्हाला तुमचे केस धुतल्यानंतर एकदम सिल्की आणि स्मूथ झालेले दिसतील, जेणेकरून केसांमध्ये अजिबात जास्त गुंता होणार नाही आणि त्यामुळे तुमचे केस तुटणारसुद्धा नाहीत आणि केस गळतीसुद्धा तुमची प्रचंड प्रमाणामध्ये कमी होणार आहे. तर आता व्यवस्थित पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं ॲड करायची आहे ती म्हणजे चहा पावडर. आता तुम्ही बघू शकता चहा पावडर मी इथं ॲड केलेली आहे. गॅस अगदी आपल्याला बारीक करायचा आहे. साधारणतः 1 ते 1.5 चमचा इतकी चहा पावडर मी वापरलेली आहे, जास्तसुद्धा आपल्याला वापरायची गरज नाही. आणि त्यानंतर हे मिश्रण आहे ते एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बारीक गॅसवर साधारणतः थोडंसं हे आटेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर हे मिश्रण व्यवस्थित गॅसवर आटवून घ्यायचं आहे. चला आता हे मिश्रण आटवेपर्यंत मी याचे फायदे तुम्हाला सांगते, कारण कोणतीही गोष्ट आपल्या स्किनवर किंवा आपल्या केसांवर अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला त्याचे फायदे माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता व्यवस्थित इथे चहा पावडरच्या पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. एकदम बारीक गॅस करायचा आणि छान पद्धतीनं ते आटवून घ्यायचं. पावडरचा पहिला फायदा म्हणजे आपल्या केसांना नैसर्गिक रंग देण्याचं काम करतं, त्याच्यामुळे आपले केस नैसर्गिकरित्या काळेभोर राहतात आणि चमकदारसुद्धा दिसतात. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो म्हणजे केस गळती आपली कमी होते. प्रत्येकीला केस गळतीची भरपूर जास्त समस्या होते. चहा पावडरच्या पाण्यामुळे ना आपल्या केसांच्या मुळांना पोषण मिळतं आणि त्यामुळे आपली केस गळती भरपूर जास्त प्रमाणात जसं मी सांगितलं तसं कमी होण्यासाठी मदत होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर डॅन्ड्रफ झाला असेल, केसांमध्ये कोंडा झाला असेल, त्याच्यामुळे खाज वगैरे येत असेल तर चहा पावडरमध्ये असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे कोंड्याची समस्या किंवा खाज असेल, इन्फेक्शन असेल तर तीसुद्धा कमी करण्यासाठी भरपूर जास्त मदत होते. तर चला आता इथे ना मी गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित हे चहा पावडरचं पाणी आपलं तयार झालेलं आहे. कलरसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम छान कलर असा आलेला आहे आणि हे आपल्याला थोडंसं आता थंड करून द्यायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगते त्या चहा पावडरचा पुढचा फायदा, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आणि मला खूप जास्त आवडतो, म्हणजे केस धुतल्यानंतर ना आपले केस मऊ आणि सिल्की स्मूथ होतात. चहा पावडरचं पाणी आपल्या केसांना एक नैसर्गिक चमक देण्याचं काम करतेच करते, पण त्याचबरोबर आपल्या केसांना स्मूथ सिल्की शाईन इफेक्ट देण्याचं कामसुद्धा करते. छानपैकी तुम्ही इथे बघू शकता चहा पावडरचा जो कलर आहे तो आपल्या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि खूप सुंदर असं हे आपल्या केसांसाठी जादुई ठरणारं पाणी तयार झालेलं आहे. आता हे पाणी थोडा वेळ ना, जसं मी म्हटलं तसं थोडा वेळ मी अगदी थंड होऊन देते, कारण अगदी कोमट कोमटसुद्धा आपल्याला हे वापरायचं नाही आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरला येईल इथपर्यंत आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित नॉर्मल थंड झालेलं आहे, थोडीशी वाफ येते, तर त्यानंतर ना आपल्याला हे पाणी जे आहे तर ते व्यवस्थितपणे एका गाळणीच्या मदतीनं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर असंच तुम्ही वापरलं तर सगळी चहा पावडर ही आपल्या केसांमध्ये अडकली जाईल आणि त्यानंतर केस धुतल्यानंतर ना थोडंसं आपल्याला इरिटेशन फील होतं, तर त्यासाठी आपल्याला हे पाणी जे आहे ते व्यवस्थित गाळणीच्या मदतीनं गाळून घ्यायचं आहे.
हा चहा पावडरचा उपाय जो आहे ना, तर तुम्ही एकदा केला ना तर नक्कीच तुम्ही हा उपाय परत परत ट्राय कराल, कारण करण्यासाठी सुद्धा इतका सोपा आहे, जास्त आपल्याला साहित्यसुद्धा लागत नाही आणि वेळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीनं पाणी व्यवस्थित बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि त्यानंतर गाळणीच्या मदतीनं ना हे पाणी मी व्यवस्थित गाळून घेते. आता हे पाणी गाळून घेतल्यानंतर याचे फायदे आपल्याला मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत, पण हे पाणी वापरण्याची पद्धतसुद्धा 2 ते 3 पद्धतीनं तुम्ही वापरू शकता. आता सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला जे कुठलं ऑइल तुमच्या केसांना सूट होत असेल तर ते ऑइल तुम्ही या पाण्यामध्ये टाकून ते तुम्ही केसांना लावू शकता. दुसरी महत्त्वाची प्रोसेस जी आहे ती मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पाणी तुम्ही केस धुतल्यानंतर, म्हणजे नॉर्मल तुम्ही केसांना hair ऑइल केलं असेल त्याच्यानंतर 2 ते 3 तासानंतर तुम्ही hair वॉश करू शकता आणि hair वॉश केल्यानंतर 10 मिनटं हे पाणी आपल्या केसांना लावून ठेवायचं आणि नंतर साध्या पाण्यानं आपले केस धुवायचे. या पद्धतीनं सुद्धा तुम्ही हे पाणी तुमच्या केसांसाठी अप्लाय करू शकता. आणि त्यानंतरची पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे बऱ्यापैकी जे पाणी आहे तर ते थंड झालेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला आता इथे एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे आपला शॅम्पू. आता ही सगळ्यात साधी सोपी हॅक आहे ज्याच्यामुळे आपल्या केसांना भरपूर जास्त फायदे मिळणार आहेत आणि 2-3 गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं करण्याच्या ऐवजी आपण एका स्टेपमध्ये करून घेतोय. तर अशा पद्धतीनं जो तुमचा रेग्युलर शॅम्पू असेल, तुमच्या केसांना सूट होत असेल, तो साधारणतः 1 चमचा ते 1.5 चमचा इतका शॅम्पू मी या पाण्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी सांगितलेल्या 2 ते 3 पद्धतीपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल, योग्य वाटत असेल तर ती पद्धत तुम्ही तुमच्या केसांसाठी अप्लाय करू शकता. अशा पद्धतीनं मी साधारणतः 1 चमचा इतका शॅम्पू आहे तर तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता शॅम्पू ॲड केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे सगळं ना मिश्रण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून शॅम्पू आणि चहा पावडरचं पाणी एकत्र छान डायल्यूट होईल आणि दोघांचे जे बेनिफिट आहेत तर ते आपल्या केसांना मिळणार आहे. तर चला, अशा पद्धतीनं आपल्या केसांसाठी जादुई ठरणारं हे पाणी आपण तयार करून घेतलेलं आहे. आता हे पाणी केस धुण्यासाठी तुम्ही वापरायचं आहे. आठवड्यातून 2दा तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला केस धुवायचे असतील त्याच्या अर्धा ते पाऊण तास अगोदर हे पाणी तयार करून ठेवायचं आणि या पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं रेग्युलर शॅम्पू करता त्या पद्धतीने शॅम्पू करा. त्यानंतर 10 मिनटं हे चहा पावडरचं पाणी केसांना लावून ठेवा. 10 मिनटं किंवा 5 मिनटं लावलं तरी चालेल आणि त्यानंतर साध्या पाण्यानं केस धुवायचे आहेत. या पद्धतीनं सुद्धा तुम्ही हे चहा पावडरचं पाणी तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. 100% तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल, कारण ही माझी सगळ्यात आवडती होम रेमेडी आहे, कारण करण्यासाठी एकदम सोपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामुळे केस सिल्की स्मूथ होतात, केसांना एक नैसर्गिक चमक येते आणि केस काळेभोर राहण्यासाठी खूप जास्त मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जितकं जास्त तुम्ही पाणी हे डायल्यूट कराल ना शॅम्पू आणि पाणी, तितकं तुम्हाला जास्त फोम तयार होईल आणि त्यामुळे आपलं केस धुण्यासाठी खूप इझी होऊन जाणार आहे. तर चला, अशा पद्धतीनं केसांसाठी हे जादुई पाणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. होप व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मना